नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका यांच्या अग्निशामक विभागातर्फे भरती काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच कालावधीनंतर ही भरती निघालेली आहे. दोन हजार पंचवीस ची लेटेस्ट अशी ही भरती मित्रांनो. चालक, यंत्रचालक, वाहन चालक आणि फायरमॅन या पदासाठी ही भरती आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, फक्त दहावी पास इथं लागणार आहेत. तर पात्रता, पदे, वयोमर्यादा, वेतन, अभ्यासक्रम असं सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, नाशिक महानगरपालिका यांच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवर आपण आलेलो आहोत. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला ही नोटिफिकेशन प्रकाशित करण्यात आलेली मित्रांनो. नाशिक महानगरपालिका पदभरती गट क व गट ड मधील आपत्ती व्यवस्थापन व अग्निशामक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी, म्हणजे ही सरळ सेवा प्रकारची भरती मित्रांनो, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर यासाठी वेतन श्रेणी काय असणार आहे ते बघूया मित्रांनो. पहिलं पद जे आहे चालक, हे वर्ग क मध्ये येतं मित्रांनो. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं वेतन यासाठी असणार आहे आणि तो टोटल पदसंख्या आहे छत्तीस. दुसरं जे पद आहे मित्रांनो फायरमॅन, हे ड वर्गामध्ये येतं आणि यासाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं वेतन मिळणार आहे मित्रांनो. टोटल पदसंख्या आहे एकशे पन्नास, असं टोटल एकशे शहाऐंशी पदांसाठीची ही भरती आहे मित्रांनो. तर याचं वेळापत्रक कसं राहणार आहे, ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे मित्रांनो दहा अकरा दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे एक बारा दोन हजार पंचवीस. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो एक बारा दोन हजार पंचवीस आणि जे प्रवेशपत्र आहे परीक्षेचं ते तुम्हाला परीक्षेच्या सात दिवस आधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ते त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला कळवतील मित्रांनो. तर पुढे आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, खुला प्रवर्गसाठी एक हजार रुपये मित्रांनो आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग यांच्यासाठी नऊशे रुपये इतका इथं परीक्षा शुल्क ठेवण्यात आलेला आहे. पुढे बघूया मित्रांनो, आता इथं कॅटेगरी वाईज तुम्हाला जागांची फोड करून दिलेली मित्रांनो. तर पहिलं जे पद आहे चालक, यासाठी टोटल छत्तीस जागा इथं तुम्ही बघू शकता. त्यामध्ये एस सी साठी चार आहे मित्रांनो, एस टी साठी आठ आहे, व्ही जे ए साठी एक आहे, एन टी बी साठी एक आहे, एन टी सी साठी एक आहे, एन टी डी साठी एक आहे. त्यानंतर एस बी सी साठी एक आहे मित्रांनो, ओबीसी साठी पाच आहे, तसेच एस सी बी सी साठी तीन आहे, ई डब्ल्यू एस साठी तीन आहे आणि ओपन साठी आठ आहे. अशा टोटल छत्तीस जागा कॅटेगरी वाईज इथं दिलेल्या आहे. त्यामध्येही आरक्षणानिहाय खाली दिलेले आहे मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शैक्षणिक पात्रता. तर पहिलं जे आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजे दहावी तुमचं झालं, दहावी पास तुम्ही असले पाहिजे. आणि दुसरं मित्रांनो, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य. म्हणजे हा जो सहा महिन्याचा कोर्स आहे मित्रांनो, जो की राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई इथं झालेला हवा, तो जर तुमचा झालेला असेल तर तुम्हाला या भरतीमध्ये प्राधान्य दिलं जाईल. कंपल्सरी नाही आहे मित्रांनो, असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल त्या भरतीसाठी. तिसरं आहे वाहन चालक या पदावर किमान तीन वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक. म्हणजे इथं अनुभव जो आहे तो कंपल्सरी मागितला मित्रांनो, एक्सपिरियन्स तीन वर्षाचा. वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे आवश्यक, म्हणजे हेवी ड्युटी लायसन्स तुमच्याकडे असलं असलं पाहिजे मित्रांनो, हेवी व्हेकलचं, आणि त्या ते लायसन्स काढल्यानंतर तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला कामाचा असला पाहिजे. पाचवे, मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. हे तर आपल्याला सर्वांना येणारच आहे मित्रांनो. पुढे आहे किमान शारीरिक पात्रता. तर इथं शारीरिक पात्रतेच्या पण काही दिलेलं आहे मित्रांनो कंडिशन्स. तर पहिले आहे उंची, जे की एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे आणि महिला उमेदवारांसाठी उंची जी आहे ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हवी. छाती साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर फुगवून पाच सेंटीमीटर जास्त, म्हणजे एक्क्याऐंशी साधारण पाहिजे आणि फुगवून ती पाच सेंटीमीटर जास्त भरली पाहिजे. महिला उमेदवारांसाठी लागू नाही. तिसरं जे आहे मित्रांनो वजन, तर किमान पन्नास किलोग्रॅम पुरुषांसाठी आणि किमान शेहेचाळीस किलोग्रॅम महिलांसाठी आहे मित्रांनो. चौथं जे आहे दृष्टी जी की चांगली पाहिजे. आता पाठ्यक्रम इथं दिलेला आहे. उमेदवाराची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, म्हणजे इथं बघू शकता मित्रांनो, हे जो कोर्स दिलेला आहे सहा महिन्याचा, हा जर तुमचा झालेला असेल तर उत्तमच आहे, तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल त्यात. पण जर तो झालेला नसेल तर तो कोर्स तुम्हाला तीन महिने कालावधीचा कोर्स तिथंच कुठं राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई इथे तुम्ही तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर करावा लागणार आहे मित्रांनो. आता दुसरं पद आहे फायरमन. याच्या आपण जातीने आहे जागा बघूया मित्रांनो कॅटेगरी वाईज. तर एस सी साठी आहे मित्रांनो पंधरा, एस टी साठी आहे तेहतीस, व्ही जे ए साठी आहे पाच, एन टी बी साठी चार, एन टी सी साठी पाच, एन टी डी साठी तीन, एस बी सी साठी तीन, नंतर आहे ओबीसी साठी तेवीस आणि एस सी बी सी साठी बारा, ई डब्ल्यू एस साठी बारा आणि ओपन साठी पस्तीस. अशा टोटल दीडशे जागा आहेत मित्रांनो फायरमॅन पदाच्या, ज्या की खूप चांगल्या अशा जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजे दहावी कंपल्सरी आहे मित्रांनो.
दुसरं आहे राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. आता इथं बघा मित्रांनो, इथं कंपल्सरी दिलेला आहे हा सहा महिने कालावधीचा कोर्स, जो की राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई इथून तुमचा झालेला असणे गरजेचं आहे. हे कंपल्सरी आहे मित्रांनो फायरमॅन या पदासाठी. आणि इथं हेवी ड्युटी लायसन्सची वगैरे गरज नाहीये फायरमॅन पदासाठी. हा सहा महिन्याचा कालावधीचा कोर्स तुम्हाला लागणार आहे. तिसरं, मराठी भाषेतून प्रशिक्षक कामकाज करता येणे व मराठीचे ज्ञान असणे आवश्यक, जे की आपल्या महाराष्ट्रीयन सर्वांना आहे. पुढे मित्रांनो किमान शारीरिक पात्रता, तर पहिलं आहे उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. दुसरं, छाती साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरली पाहिजे, महिला उमेदवारांसाठी हे लागू नाही. तिसरं जे मित्रांनो वजन किमान पन्नास किलोग्रॅम पुरुषांसाठी व किमान शेहेचाळीस किलोग्रॅम महिलांसाठी. चौथं जे आहे दृष्टी जी की चांगली असणं गरजेचं आहे. आता इतर काही सूचना दिल्या आहे मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ईमेल I D आणि मोबाईल नंबर अत्यंत काळजीने तिथं भरायचा आहे मित्रांनो, जो की व्हॅलिड असायला हवा. दुसरं जे आहे वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, तर इथं एज रिलॅक्सेशनचं बघूया आपण. किमान वयोमर्यादा जी आहे ती अठरा वर्षे दिलेली आहे मित्रांनो, आणि कमाल वयोमर्यादा जी आहे ती ओपनसाठी अठ्ठावीस दिलेली आहे आणि बाकी सर्वांसाठी तेहतीस वर्ष एवढी दिलेली आहे मित्रांनो. पुढे बघूया मित्रांनो, ते सर्व माहिती तुम्हाला W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल व त्यानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे वेळोवेळी या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे मित्रांनो. निवड पद्धत, तर इथं त्यांनी म्हटलं आहे की निवड पद्धती दरम्यान जे काही कम्युनिकेशन राहील तुमचं आणि महानगरपालिकेच्या परीक्षेच्या बॉडीमध्ये, तर ते सर्व तुमच्या ईमेलवर किंवा एस एम एसद्वारे ते तुम्हाला कळव कळवण्यात येईल सगळं काही. त्यामुळे मी आधीच म्हटलं मित्रांनो, ईमेल आणि मोबाईल नंबर अत्यंत काळजीपूर्वक भरायचा आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. पुढे समान गुण धारक करणाऱ्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी, जसे की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, दोन विद्यार्थ्यांना किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना जर समान मार्क पडले तर त्यामध्ये वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाते मित्रांनो. पुढे नाशिक महानगरपालिकेच्या W W W dot N M C dot G O V dot in या वेबसाईटवरच तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्या व्यतिरिक्त कुठल्याही वेबसाईटवर केलेला अर्ज स्वीकारले जाणार नाही किंवा ऑफलाईन पद्धतीने किंवा अशा कुठल्याही इतर पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत मित्रांनो, ते इथं त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. पुढे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक, तर हे आपण बघितले मित्रांनो तारखा, आणि इथं त्यांनी म्हटलंय की तुम्ही जे शुल्क भरणार आहे, ऑनलाईन फी भरणार आहे, ती तुम्हाला नॉन रिफंडेबल राहील, म्हणजे परत मिळणार नाही.
आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा आहे, तर पहिलं तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे आणि प्रोफाईल अद्ययावत करायचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे मित्रांनो आणि त्याला व्हॅलिड करून घ्यायचं आहे. दुसरं जे आहे ते अर्ज सादरीकरण म्हणजे आपली माहिती त्यात भरायची आहे आणि तिसरं त्याची फी भरायची मित्रांनो, परीक्षा फी भरायची आहे. परीक्षा फी इथं दिलेली आहे, खुला प्रवर्ग एक हजार आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग नऊशे रुपये. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, सिलेबस काय असणार आहे या पेपरसाठी, अभ्यासक्रम काय असणार आहे. तर पहिलं जे पद आहे चालक, यंत्रचालक, वाहनचालक, अग्निशमक शमन गट क, गट क चं जे पद आहे मित्रांनो, आणि दुसरं जे पद आहे फायरमॅन अग्निशमन गट ड, या दोघांसाठी जवळपास विषय सर्व सेमच आहेत. मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषय. फक्त हा संबंधित विषयात थोडा फरक राहील मित्रांनो. तर मराठी आहे पंधरा मार्काला, सामान्य ज्ञान पंधरा मार्काला, बौद्धिक चाचणी पंधरा मार्काला आणि संबंधित विषय पंधरा मार्काला. इथं पण सेम आहे मित्रांनो. आणि याचा दर्जा जो राहणार आहे हा दहावीचा असणार आहे आणि परीक्षेचं माध्यम जे काय आहे ते मराठी असणार आहे मित्रांनो. एकूण प्रश्न साठ असणार आहे आणि गुण एकशे वीस राहणार आहे त्यांच्यासाठी. टोटल कालावधी या परीक्षेसाठी देण्यात येईल तुम्हाला नव्वद मिनिटे आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप जे आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप इथं पेपर तुमचा असणार आहे. आता इथे एकशे वीस मार्काचा पेपर आहे मित्रांनो, म्हणजे ऐंशी मार्काची तिथं ग्राउंड असू शकणार आहे. तर अशा प्रकारे खूप चांगली अशी भरती आहे मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा या भरतीसाठी आणि अभ्यासाला लागायचंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल बघत राहा मित्रांनो. तर भेटूया अशा प्र-, परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.